नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आपलं रात्री पाऊस झाला, त्यामुळे आज लवकरच काम सुरू झालं. 11 वाजेपासूनच औषध मारायला सुरू केलं. तर औषध कशाला मारते ते दाखवते मी तुम्हाला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, आपलं जे सोयाबीन टाकली होती मी तुम्हाला त्यानंतर दाखवलीच नव्हती. तर त्याच्यामध्ये ना खूप गवत वगैरे झालं आणि पाऊस पडल्यावर सोयाबीन एकदम मस्त उतरली आहे. सोयाबीन उतरली पण त्याच्यात इतकं गवत इतकं गवत झालं आहे, त्यामुळे मग औषध मारून घेतो आहे आणि औषधाने ते जाणार पण जळत, कारण की लोण्या गवत आहे, जे कांडी गवत असतं ते नाही जात. तर हे बघा, गवत इतकं झालं आहे की सोयाबीन दिसतच नाही, नेमकं कळतच नाही <laughs> सोयाबीनीत गवत आहे की गवत तर सोयाबीन आहे. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, सोयाबीनची जे आहे त्या लाईन लाईननी तुम्हाला सोयाबीन आणि गवत लगेच दिसत असेल. तर हे आहे आपलं सोयाबीन. सोयाबीन जे आहे ती एकच नंबर उतरली आहे, फक्त आता हे गवतामुळे तिला वर जाता नाही येते. हे बघा, तर सगळीकडे सोयाबीन मस्त उतरले आणि गावाच्या साईडने पाऊस पण दिसतोय बघा. तर 2-3 पंप झाले मारून, अजून तिसरा पंप चालू आहे. तर पेट्रोल पंपानेच मारतोय. तर आता एवढ्यातच एक पहाळ पण झालं चांगलं पावसाचं. वातावरण तर इतकं एकच नंबर झालेलं आहे. हे बघ, पूर्ण याच्यामध्ये सगळं गवत जे आहे ते लोण्याचंच गवत आहे आणि मका पण जळाली तर जाईल, नाहीतर मग ती उपटून गाईला पण काम होईल. तशी शक्यतो जाईलच ती, नाहीतर मग थोडीशी पिवळी वगैरे पडेल. तर टाकी इकडच्या याच्यावरती भरून ठेवली, आपलं इथं जवळ आसपास बारं नाही आहे, त्याच्यामुळे यांच्या गाय गुरांचं जास्त तिथं त्यांनी क्वाक वगैरे काढलंय, तिथं भरलंय आपण शेजारच्यांच्या फार्मवरती. तर मी टाकली तेव्हा तुम्हाला फार्म वगैरे पण आपलं त्या बाजूने दाखवलं तर भारी दिसत होतं. तर संपले बघा औषध, परत आता भरून परत मारतील. तर इकडं त्यांचेवाले गिन्नी वगैरे घास. तर आपला घास जो आहे तो एका कोपऱ्यामध्ये इकडे आहे. तर चला दिवसभर बघा काय काय होतं. ते बघा, एक सारखं मस्त औषध बसलं जाते.
तर चांगला बारीक असा हात धरून मारतोय. तर शेळ्या आल्या आपल्या तिकडं. तर चला, झाडं लावले तर झाडं खायला नको, त्यामुळे मी आता पहिले तिकडे जाते. तर घरातले सगळे कामं आवरली आहे. तर अजून जर एक दोन जर पाळं झालं तर चालू विचार मक्केला पण खाद मारायची. तर बघू आता काय होतं. तर हे बघा, आत्ता वाजले 5:30 आणि दुपारी ते औषध मारल्यानंतर असं थोडंसं मस्त असा पाऊस झाला. तर पाऊस झाल्यामुळे मग लगेच खाद मारायला घेतली मक्याला. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की आपल्याला मकाला खाद मारायचीच आहे. तर हे बघा, युरिया मारतोय. तर इकडचं जे आहे ते पूर्ण आपलं 30 गुंठे रान आहे. तर याच्यासाठी 1.5 गोणी जे आहे ते खाद बसली. तर आता बघू तिकडे किती बसते. तर तिकडचं मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर सांगेल की किती एकर वावर आहे आपलं तिकडचं. तर आपलं टोटल किती एकर वावर आहे मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेनच. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि हे बघा, वातावरण असं झालंय. आणू का? तर हे बघा, आज तिकडच्या मक्कीला नाही खाद मारायची, कारण की त्यांनी तिकडे पण 1 एकर याला हे मारलं, औषध मारलं आणि याला पण 30 गुंठ्याला खाद मारली. मी फक्त नेऊन देत होते आणि त्यांनी मारले. तर आता ते बोलले की उद्याच मारू तिकडं. आज कॅन्सल केलं कारण की वेळ पण झाली, आता 5:30 वाजत आले. गायांचं चारा पाणी करून घेतलं आम्ही आणि मग लागलो ह्या कामाला. तर काय नाही, अर्धा एक तास लागून झाला होता. तर झालं आहे आता हे काम इकडचं कंप्लीट. तर आपलं शेड जे आहे ते पूर्ण फार्म ते आहे 10 गुंठे आणि हे 30 गुंठे, असं 1 एकरामध्ये आपलं हे सगळं आहे. तर तिकडचं मी तुम्हाला उद्या सांगेन आणि पूर्ण सगळं किती ते पण सांगेनच. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणते ना.